आज आम्ही बिर्याणी बनवतोय म्हणून मी असे शिजवून नाही तांदूळ घेत बाहेर, मी डायरेक्ट कुकरला लावून एकदम साधी सोपी मी करते अशी. हे बघा, दालचिनीचे दोन तुकडे दालचिनीचे टाकलेत, मिरी, तेजपत्ता टाकला मी, थोडंसं तेल टाकायचं. कुठे आहे ते तेल?
ते बघ, तांदूळ जेव्हा शिजवून घेतो आपण बिर्याणीसाठी तेव्हा हे सगळं टाकले आणि वरून तेलसुद्धा सोडलंय.
जरासं
कर
ढाकण.
कर ठेवते पण ढाकण हे लावून दाखव.
हा दुसरा डब्बा मी ठेवला, म्हणजे आम्हाला जेवढा भात पाहिजे तेवढा आम्ही करून घेतला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये
बघ इकडे आणि बोल आता आज आम्ही चिकन बिर्याणी दाखवणार आहोत.
आज आम्ही चिकन बिर्याणी आम्ही आज करतोय. ते तुम्हाला आता मी भात लावून दाखवला, तो भात मी डायरेक्ट कुकरच शिजवणार, शिजवून घेणार नाहीये मी.
कुकरात भात शिजवणार. <laughs> हां,
हा भात कुकरात शिजवून घेणार, 2 शिट्या काढणार आणि त्याच्यामध्ये सगळं तेजपत्ता, मिरी, दालचिनी, लवंग सगळं टाकणार. बघा मी चिकन धुवून घेतलं, आता 2-3 पाण्याने चांगलं धुवून घेतलं. आता याला मॅरिनेट करते.
मॅग्नेट म्हणजे?
मॅरिनेट म्हणजे मसाले लावते.
ओके. हे चिकन मस्त धुवून घेतलंय आता आणि त्याला आलूची सॉरी लसूण आल्याची पेस्ट, त्याच्यामध्ये दही घालून ताई आता कसं मॅग्नेट करणार आहे ते आपण बघू.
थोडंसंच लिंबू टाकणार मी, बिया काढून टाकते त्याच्यातल्या. लिंबू, चवीपुरतं मीठ, थोडंसं दही टाकलंय बघा. आलं लसूण पेस्ट, हळद, चिली फ्लेक्स, लाल तिखट मसाला, गरम मसाल्याची पावडर थोडासा,
शाही बिर्याणी मसाला.
धने जिरे पावडर, थोडासा हिंग आणि फोडणीत पण घालणार. आता पण दाखवला तुम्हाला हिंग. आता ते चांगलं मिक्स करून घेते.
हे आता मॅग्नेट करून ठेवलंय. आता अर्धा एक तास ठेवून देणार हे असं. हे बघा, ठेवून देणार. हे होऊ दे, पटकन बंद कर.
हा करते. मी सांगेन तेव्हा स्टार्ट कर.
कलर टाकून घेते. असा कलर वरून टाकायचा आणि नंतर मग तो भात खोलून घ्यायचा. नंतर पण दाखवते कसा कलर टाकून खोलून घ्यायचा. जरा मुरू दे. हा बघा, मी भात सुकायला घालते, आता चाळणीत घालते आणि हा कलरचा भात वरती टाकायचा, म्हणजे घालायचा सॉरी, असा बघा. बघा कसा अगदी एकदम फळफळीत. हा बघा भात कसा अगदी फळफळीत एक एक दाणा झालाय बघा, झालाय ना.
चिकट नाही आहे झालेला ओतून बोल.
मी तुम्हाला चाळणीत ओतून दाखवते कसा भात झालाय बघा. आणि हा मी कलरचा भात काढून ठेवलाय.
बासमती राईस आहे हा.
बासमती इंडिया गेट बासमती राईस आहे. हा बघा, एक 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 दाणा कसा पडतोय बघा. बघा
हातात धर जरा ते.
आता लांब लांब अगदी भात झालाय कसा छान असा ठेवलाय मी. कलरचा पाहिजे त्यांना. आणि असाच भात तुम्ही करून बघा, कारण तो पाण्यातला भात मला नाही आवडत आम्हाला, म्हणून आम्ही करत नाही. मी असाच करते, असाच मी भात करते आणि नंतर मग मी चाळ बघा एक एक अगदी लांब असा भात झालाय, एक एक दाणा बघा कसा किती सुंदर झालाय बघा.
चिकन बिर्याणीसाठी.
आणि चिकट सुद्धा नाही बघा, हाताला तरी लागतंय का बघा, कसा एकदम सुक्का.
हां,
त्याची आम्ही चिकन बिर्याणी बनवणार आहे. तो बिर्याणीत घालताना पण तुम्हाला आम्ही दाखवणार, थर लावताना. अगदी साधा आणि सोपा बघा, एक एक दाणा अगदी इंडिया गेट बासमती राईस. आता दाखवलं ना बघा, हा बघा भात कसा लांब लांब एक एक दाणा झालाय. माझा हात सुटसुटीत अगदी मस्त
सुटसुटीत अगदी. बिर्याणीला जसा भात लागतो तसाच भात हा मी करून घेतलेला आहे.
तसाच.
चिकट अजिबात नाही आहे याच्यामध्ये. तेजपत्ता टाकला त्याच्यामध्ये. काळी मिरी टाकायची का?
आता नाही, नंतर
ओके ओके, मी विचारलं जस्ट.
बस. बघा मी कशी बिर्याणी करते, साधी आणि सोपी एकदम. आणि तुम्ही पण अशी करून बघा. थोडंसं तूप टाकलं, तेल आणि तूप बघा.
तेल और तूप डाला है टोप में.
<laughs>
हे तेल गरम होईपर्यंत थांबायचं आहे आपण. ये तेल गरम होने तक हमें वेट करना है. इथे बघ, इथे.
आता मी थोडी दालचिनी टाकते, लवंग टाकते, थोडीशी विलायची, तेजपत्ता और कांदा.
थांब.
मी कधी कांदा फ्राय करून टाकत नाही बिर्याणीत, कारण आम्हाला आवडत नाही ती. आमच्या इथे कोण कांदा फ्राय करून बिर्याणीमध्ये खात नाही, म्हणून आम्ही म्हणजे बिर्याणीमध्ये कांदा फ्राय टाकत नाही. हे बघा मॅग्नेट करून ठेवलेलं हे चिकन, आता मी ते फोडणीला घालते. हा कांदा चांगला फ्राय होईपर्यंत ठेवते मी, भाजून घेते कांदा. याच्यामध्ये आम्ही कांदा फोडणीला भरपूर टाकतो. आम्ही बिर्याणीत कांदा वरून नाही टाकत, कारण तो कडवट लागतो, आम्हाला नाही आवडत, आमच्या इथे कोण खात नाही म्हणून वरून नाही टाकत.
फोडणीमध्ये कांदा टाकतो, वरून बिर्याणीवर नाही टाकत.
हा किचन किंग मसाला, हा बिर्याणी मसाला, हा बघा शाही बिर्याणी मसाला मी वापरते, किचन किंग वापरते, आलं लसूणची पेस्ट, टमाटा प्युरी आणि हा वाटणाचा मसाला, धने जिरे पावडर. त्याच्यामध्ये पण पेस्ट घातली आहे मॅग्नेट करताना आणि ह्याच्यामध्ये पण फोडणीत पेस्ट घालते थोडीशी चांगली. ह्याच्यामध्ये
बोल.
आलं लसूणच्या पेस्टमध्ये उग्रस वास येतो म्हणून मी चांगली तेलामध्ये फ्राय करते, मग नंतर उग्रस वास येत नाही, छान असा वास येतो. त्याच्यामध्ये ह्या मॅग्नेट करताना पण तिखट मसाले टाकलेत, अजून थोडे थोडे मसाले मी ह्याच्यामध्ये पण टाकणार आहेत तेलामध्ये फोडणीमध्ये. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तिखट वापरू शकता, पण आम्हाला पाहिजे तसं आम्ही तिखट टाकतो. घरगुती मसाला जरा बंद करा तिला.
आज हमारे घर पे बन रही है चिकन बिर्याणी और मैं आज मेरी <coughs> दीदी के घर पे जा रही हूँ, उसको भी ये लेके जाने वाली हूँ. तो आप देखिए, तुम्ही सगळ्यांनी बघा कशी बनवतायत ते. आता वाटणार
हा वाटपाचा मसाला मी टाकते. हा बघा, तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही टाकून घ्या मसाले. मसाला मी छान असा याच्यामध्ये फ्राय करून घेते, नंतर मग चिकन टाकणार आहे बघा. परत धना जिरे पावडर मी टाकते.
चिली फ्लेक्स
हा थोडा किचन किंग चिकन मसाला, शाही बिर्याणी मसाला
तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचं हे सगळं. खूप खूप छान दिसतंय हे.
आणि ही टमाटा प्युरी टाकते. हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे भाजून.
ठीक आहे, थांब.
हे करते, हे ठेवते बाजूला आणि आता हे चिकन टाकायचं.
हां,
चिकन ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
हे मसाल्याचा सगळं
छानपैकी फ्लेवर आलेला आहे मस्तपैकी. बोल.
बघा किती छान मसाला झालेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मी चिकन घालते. टाक हे बघा, हे चिकन टाकलं ह्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकून आता तेल सुटणार त्याला व्यवस्थित चांगलं. नंतर थोडं पाणी टाकूया रस्सा आणि मग बिर्याणीचा भात टाकू. बघा हे शिजायला ठेवलंय, कसं मस्त शिजतंय.
यामी, मस्त.
याचा सुगंध बघा किती सुंदर सुटलाय. तुम्ही पण अशी मी सांगितल्याप्रमाणे करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ती नक्की सांगा. असं हे चिकन कसं वाटतंय ते, आणि तुम्ही नक्की नक्की करून बघा. दाखव. हे बघा कसं छान सुगंध मस्त सुंदर सुटलाय.
बोल आता.
आणखी तुम्ही पण असे करून बघा आणि मला सांगा कशी झाली. साधी आणि सोपी. भात शिजवून वेगळा घ्यायचा नाही, सरळ कुकरमध्ये टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं. भात कुकरमध्ये साधा आणि सोपा, थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, वेलची, मिरी, 2-4 लवंग असं सगळं टाकून मीठ, थोडंसं तूप टाकून असा भात शिजवून घ्या. आणखी तो एकदम फळ. हा बघा परत परत एक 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 असा दाणा सुट्टा सुट्टा झालाय. मी कधीच पाणी त्यातलं काढून टाकत नाही, धुवून टाकते आणि घालते, 2 शिट्या काढते. बघा हे बघा असं बघा खिला खिला झालाय. बघा हे बघा असं चिकन झालंय. आता थर लावताना तुम्हाला मी दाखवेन. आज मी टकली दिसते, टकली.
जाऊ दे, हाय तसं टकली आणि पकली काय करा.
लीलू
बोलू नकोस.
थोड्या वेळानंतर दाखव.
तू तोंड असं असं.
ते झालं असेल पण 60 सेकंद.
बघा, आम्ही अंडी पण घालणार आहे त्याच्यामध्ये.
ते अंडी कशासाठी बोल.
अशी मस्त छान दिसतात म्हणून अंडी पण, अंडा बिर्याणी पण करतात, पण मी अंडा बिर्याणी आणि चिकन मध्ये पण अंडी घालणार आहे.
बोल.
आता आम्ही थर लावताना तुम्हाला दाखवतो. चिकन झालं की थर लावताना आम्ही तुम्हाला दाखवतो.
भाताचे थरवरती चिकन.
भाताचे थर लावताना आणि चिकनचे थर लावताना दाखवतो.
आज आम्ही मस्त चिकन बिर्याणीचा बेत केला आहे, तर ती कशी करते सगळ्यांनी बघा. ताई करते चिकन बिर्याणी आणि तुम्हालाही खूप आवडेल ते सगळं. आणि बघा, करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली आहे.
आम्ही अशी अंडी त्याच्यामध्ये चिकनमध्ये घालणार आहे बिर्याणीमध्ये. अशी अंडी टाकल्याने तुटत नाहीत. अशी गोल गोल कापायची, अशी उभी नाही कापायची, आडवी कापायची गोल गोल. हे बघा, आता शिजली आहे, चिकन शिजलंय. आता मी थर लावते, थर लावताना तुम्हाला दाखवते. हे बघा,
थांब थांब.
थर लावताना तुम्हाला मी दाखवते. हा थोडासा बिर्याणी मसाला,
बोल.
चिकन बिर्याणी मसाला टाकला आणि थोडंसं असं तूप, थोडीशी कोथिंबीर. परत भात टाकते.
किती थर लावायचे?
जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही लावा. आमचा टोप थोडा आहे, आमची थोडी बिर्याणी आहे ना. पुन्हा हे बघा, हे टाकते भात. परत घालून. आता हे बघा, मी अंडी घालते.
अंडी.
बघा, वरून कोथिंबीर अशी घालायची. आता थोडा वेळा, आता 10-15 मिनिटासाठी असं ढाकण लावा, आणखी काहीतरी जड वस्तूवरती ठेवून द्या. ओके.
हां, आता टाक.
बघा, झाली आपली रेडी बिर्याणी. बघा, अशी तुम्ही करा, खावा आणि मला अशी बनवा, खावा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कशी झाली ती सांगा.
थांब, पूर्ण होऊ दे. बिरयानी बना के हो गई है. अभी हम लोग बिरयानी सर्व करेंगे और उसके साथ में
कोथिंबीर.
कोशिम्बीर भी सर्व करने वाले हैं. बताते हैं आपको, एक सेकेंड.
ये देखो, ये कोथिंबीर है. छान झाली आहे बघा, तुम्ही पण या जेवायला. कोथिंबीर.
ओके गाइस, अब मैं भी खाना खाती हूँ. थोड़ी तबीयत ठीक नहीं है, सो मैं लाइव पे नहीं आ पा रही हूँ, लेकिन मेरे ये वीडियोस बनाना चालू ही है. सो आप लोग ज़रूर देखिए, इग्नोर मत करना. आपने इससे पहले जैसे मुझे साथ दिया था मेरे चैनल में, वैसे ही साथ इससे बाद भी दीजिएगा. बस यही मैं आपसे कह सकती हूँ. Thank you very much. और गाइस, आपको अगर मेरे वीडियोस पसंद आए तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए और कमेंट भी कीजिए. मेरे चैनल को सपोर्ट ज़रूर कीजिए, भूलना मत. तब तक के लिए बाय बाय.